नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात फक्त एक वाटी रव्यापासून मस्त स्पॉन्जी रवा चॅाकलेट केक कसा बनवायचा. ओव्हनचा वापर न करता किंवा या बॅटरमध्ये दहीसुद्धा न वापरता कढईमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने हा केक आपण बनवणार आहे. घरच्याच साहित्यात फक्त अर्ध्या तासात हा केक बनवून तयार होतो. लहान मुलांना तर चॉकलेटचा कोणताही केक खूपच आवडतो. आज आपण कप केक न बनवता प्लेट केक बनवणार आहे. हा केक आपण प्लेटमध्ये बेक करणार आहे. प्लेटमध्येच केक बनवून प्लेटमध्ये सर्व्ह करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर एक कप रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. इथे मी अडीचशे एम एलचा कप वापरलेला आहे. आता हा जो रवा आहे तो उपम्यासाठी आपण वापरतो. माझ्याकडे हा मोठा रवा आहे त्यामुळे मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. याऐवजी रव्याचे लाडू बनवण्यासाठी जो बारीक रवा वापरतो तो सुद्धा एक कप घेऊ शकता. तर हे पहा, एक कप रवा दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर हे पहा, बारीक रवा असतो ना तशीच याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता पहिली टिप म्हणजे असा जर मोठा रवा असेल तर तो बारीकच करून आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. मोठा रवा आहे तसा जर वापरला तर केक बेक झाल्यानंतर त्याचे तुकडे तुकडे होऊ शकतात. आता हा वाटून घेतलेला रवा एका मोठ्या खोलगट भांड्यामध्ये काढून घेतला. आता ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीने पाऊण कप इथे मी दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध ॲड करत आपल्याला रवा मस्त भिजवून घ्यायचा आहे. दुधाचं रूम टेम्परेचरच असावं, दूध फ्रीजमधलं थंड नसावं किंवा गरमसुद्धा नसावं. दुधामध्ये थोडीशी साई मी घेतलेली आहे, नसेल तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. हे रव्याचं मिश्रण आपल्याला अगदीच पातळ करायचं नाही, रवा फक्त दुधामध्ये व्यवस्थित भिजला पाहिजे. तर हे पहा, एक कप रव्यासाठी पाऊण कप दूध वापरलेलं आहे. तर हे पहा, हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, तीन ते चार मिनिटे हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचंय. एक तर हा रव्याचा केक आहे, अंड्याचा वापर आपण करणार नाही, त्यामुळे स्पॉन्जी होण्यासाठी तीन ते चार मिनिटे हे सुरुवातीला आपण फेटून घेतलं. झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे रवा दुधामध्ये चांगला भिजवून घ्यायचा. फेटून झाल्यानंतर या बॅटरला थोडा वेळ रेस्ट दिली ना, केक मस्त स्पॉन्जी बनायला खूप मदत होते. आता मागे सांगितल्याप्रमाणे हा केक आपण वाटीमध्ये किंवा बेकिंग ट्रेमध्ये बनवणार नाही, तर प्लेटमध्ये आज आपण हा केक बनवणार आहे. आपल्या घरी तर अशा प्लेट असतातच, छोट्या मोठ्या कसल्याही प्लेट्स तुम्ही वापरू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, थोड्याशा प्लेट्स खोलगट असाव्यात. तर एकसारख्या आकाराच्या तीन प्लेट इथे मी घेतलेल्या आहेत. प्लेटच्या तळाला केक चिकटून न राहण्यासाठी बेकिंग पेपर यामध्ये ठेवलेला आहे. बेकिंग पेपर गोल आकारामध्ये कट करून घेतला, तीन प्लेटमध्ये ठेवून दिला. आता प्लेटच्या बाजूनी आणि या पेपरला सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. स्टीलची प्लेट आपण वापरत आहे त्यामुळे व्यवस्थित सगळीकडून तेल लावून घ्यायचं, म्हणजे केक कुठेही चिकटून राहणार नाही. रवा भिजतोय तोपर्यंत आपण प्लेट्सची सुद्धा तयारी करून घेतली. वीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता रव्याने सगळं दूध शोषून घेतलेलं आहे. रवा सुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे, मस्त फुललेला आहे. या केकला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी थोडासा मैदा आपल्याला वापरायचा आहे. तर इथे मी मेजरिंग कप्स वापरलेले आहेत, अर्धा कप इथे मी मैदा घेतलेला आहे. घरातल्या वाटीने मोजून घेणार असाल तर एक वाटी रवा आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मैदा वापरायचा. मैदा आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे, यामुळे यामध्ये हवा सुद्धा चांगली तयार होते आणि केक सुद्धा स्पॉन्जी व्हायला खूप मदत होते.
मैदा जर वापरायचा नसेल तर अर्धा कप गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. आता यामध्ये पाऊण कपला थोडीशी कमी पिठी साखर घालायची. जास्तच गोड जर केक आवडत असेल तर बरोबर पाऊण कप पिठी साखर वापरू शकता. तर ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीने पाऊण कपला थोडीशी कमी पिठी साखर वापरलेली आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे साखरेचं प्रमाण प्रमाणापेक्षा जर जास्त झालं तर केक स्पॉन्जी बनत नाही, अजिबात जाळी सुटत नाही. त्यामुळे पिठी साखर प्रमाणातच वापरायची. आता आपण हा Chocolate cake बनवतोय तर त्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून कोको पावडर वापरलेली आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. चॉकलेटचा केक नको असेल तर फक्त रवा आणि मैद्याचा केकसुद्धा चांगला बनतो. कोको पावडरसुद्धा चाळूनच वापरायचे. मैद्यासारखे जे पदार्थ असतात ते आपण कधी कधीच वापरतो, त्यामुळे मैदा खराब न होण्यासाठी आपण कधी कधी फ्रीजमध्ये ठेवतो. कोणताही मैद्याचा केक बनवायचा असेल तर डायरेक्ट फ्रीजमधला थंड मैदा शक्यतो वापरायचा नाही. मैदा सुरुवातीला रूम टेम्परेचरला आणायचा, नंतरच तो वापरायचा. थंड मैदा जर वापरला तर हवा तसा स्पॉन्जी जाळीदार केक बनणार नाही. आता मेजरिंग कपचाच इथे मी वन फोर्थ कप घेतलेला आहे, म्हणजे पाव कप तेल घेतलेलं आहे. तेल तसं कोणतंही वापरू शकता, फक्त उग्र वासाचं वापरायचं नाही, नाहीतर केकची चव पूर्णपणे बिघडू शकते. तेल घातल्यानंतर थोडंसं हे मिक्स करून घेतलं. आता आपल्याला पुन्हा यामध्ये दूध घालायचं आहे. तर इथे मी पाव कप दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध घालत आता आपल्याला स्मूथ कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. रव्याच्या प्रकारानुसार हे दुधाचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे थोडं थोडं दूध घालतच आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. यामध्ये रवा आहे, रवा दूध लगेच शोषून घेतो, त्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट येईपर्यंत आपल्याला हे दूध ॲड करत राहायचं आहे. सुरुवातीला थोडंसं दूध ॲड करून हे फेटून घेतलं. अजूनही हे बॅटर घट्टसरच आहे, तर पूर्ण पाव कप इथे मी दूध वापरलेलं आहे. दूध ॲड करतच आपल्याला हे बॅटरसुद्धा व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. अजूनही हे थोडंसं घट्टसर आहे, त्यामुळे पुन्हा दोन चमचे दूध यामध्ये मी ॲड केलेलं आहे. तीन ते चार मिनिटे पुन्हा हे बॅटर चांगलं फेटून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी परफेक्ट आलेली आहे. तर सुरुवातीला रवा भिजवताना पाऊण कप दूध ॲड केलेलं होतं. त्यानंतर या बॅटरसाठी आपल्याला पाव कप आणि दोन चमचे दूध लागलेलं आहे. या बॅटरमध्ये अजून आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घातलेला नाही. ते ॲड करायच्या अगोदरच आपल्याला एखादी कढई किंवा एखादं भांडं प्रीहीट करून घ्यायचंय. केक चांगला बेक होण्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यासाठी इथे मी एक जाड तळाचं मोठं पसरट भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर पसरट जाड तळाची कढई असेल ती सुद्धा वापरू शकता. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं. हे मीठ मी केक बेक करण्यासाठीच शक्यतो वापरते. मीठ टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित पसरून घ्यायचं. मीठ वापरल्यामुळे काय होतं, स्टीलच्या प्लेट्स आपण वापरणार आहे त्या काळ्या पडणार नाहीत. जरी तुम्ही स्टीलच्या वाटीमध्ये बेक करणार असाल तरी सुद्धा त्या काळ्या पडणार नाहीत. चाळीस मिनिटे तरी आपल्याला केक बेक करण्यासाठी लागतातच. त्यावेळेमध्ये भांडं खूप गरम होतं, त्यामुळे काळं पडू शकतं. थोडंसं मीठ टाकून घेतल्यामुळे भांडंसुद्धा अजिबात काळं पडत नाही.
त्यामुळे भांडी स्वच्छ करण्याचा त्रास सुद्धा कमी होतो. आता यामध्ये दोन स्टँड मी ठेवलेले आहेत. प्लेट्स थोड्याशा पसरट आहेत, त्या व्यवस्थित बसण्यासाठी दोन स्टँड मी ठेवलेले आहेत. कढई प्रीहीट होते तोपर्यंत यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करूयात. तर इथे मी एक टीस्पून घेतलेला आहे. दीड टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर यामध्ये लागणार आहे. घरातल्या चमच्याने जर मोजून घेणार असाल तर गच्च भरून घेतलेले दीड चमचा बेकिंग पावडर यामध्ये लागणार आहे. त्यासोबतच अर्धा टीस्पून बेकिंग सोडा सुद्धा लागणार आहे. घरातल्या चमच्याने घेणार असाल तर पाव चमचा बेकिंग सोडा वापरायचा. अगदी चिमूटभर यामध्ये मीठ सुद्धा ॲड केलेलं आहे. Baking soda baking powder add केल्यानंतर अगदी हलक्या हाताने हे फेटून घ्यायचं आहे. फक्त या पावडर या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हव्यात इतकंच आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे. तर हे पहा, काही सेकंदच हलक्या हाताने फेटून घेतलेलं आहे. बॅटर फ्लफी बनलेला आहे. आता इथून पुढची प्रोसेस मात्र थोडीशी पटापट करायची. लगेचच बेकिंग पेपर लावून घेतलेला प्लेटमध्ये बॅटर काढून घ्यायचं. अगदी काटोकाट प्लेट्स भरायच्या नाहीत, वरच्या बाजूला थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, कारण केक बेक झाल्यानंतर वरती येतो, फुगतो आणि बॅटर खाली पडू शकतं. बॅटर भरून झाल्यानंतर टॅप करून घेतलं. आता हवं तर याच्यावरती थोडीशी टुटी फ्रुटी सुद्धा टाकून घेऊ शकता. आता लगेचच या प्लेट्स गरम कढईमध्ये ठेवून द्यायच्या. या बॅटरमध्ये बेकिंग सोडा बेकिंग पावडर घातल्यानंतर लगेचच हीट मिळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळेच सुरुवातीला भांडं प्रीहीट करून घेतलं. लगेच बॅटरला उष्णता मिळाली ना केक सुद्धा परफेक्ट फुगतो, आतून सुद्धा स्पॉन्जी बनतो. मीडियम फ्लेमवरती हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा. भांड्यावरती व्यवस्थित बसणारं झाकण ठेवायचं. यावरती मी एक दोन जाड वस्तू ठेवून दिलेल्या आहेत, जेणेकरून वाफ कुठूनही बाहेर येणार नाही. वाफ थोडी जरी बाहेर येत असेल ना, केक फुगलेला असेल तरी सेंटरमधून तो खाली बसू शकतो, त्यामुळे एक दोन जाड वस्तू याच्यावरती ठेवू शकता. मीडियम फ्लेमवरती तीस मिनिटे हा केक मी बेक करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता केक मस्त फुगलेला आहे, आतमध्ये थोडासा कच्चा आहे, त्यामुळे पुन्हा दहा मिनिटे मी बेक करून घेतला. बेक करायला ठेवल्यानंतर टाइम बघायचं, बरोबर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. तीस ते पस्तीस मिनिटानंतर एकदा झाकण काढून पाहू शकता. तर एकूण चाळीस मिनिटे केक मी बेक करून घेतलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. कढईच्या जाडीवरती किंवा शेगडी बर्नरच्या फ्लेमवरती सुद्धा बेक होण्याचं टाइम कमी जास्त होऊ शकतं. तर तुम्ही पाहू शकता अंड्याचा सुद्धा वापर न करता कढईमध्ये हा केक अगदी मस्त बेक झालेला आहे. गरम प्लेट एका जाळ्यावरती मी काढून घेतल्या. आता थोडा वेळ याच्यावरती एक कापड झाकून ठेवायचं. तर दहा मिनिटे हे झाकून ठेवलेलं होतं. थोडासा आता केक थंड झालेला आहे. गरम असतानाच केक शक्यतो काढायचा नाही, नाहीतर तुकडे होऊ शकतात. झाकून ठेवल्यामुळे काय होतं, थोडासा ओलसरपणा तयार होतो. खाली तळाला जरी केक चिकटला असेल तर तो सुद्धा सेपरेट होतो, अजिबात तुटत नाही. थोड्याशा प्लेट्स आता थंड झालेल्या आहेत, याच्या कडा अगोदर सेल करून घेतल्या आणि हे पहा मस्त चॉकलेट रवा केक बनून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती हा जाळीदार बनलेला आहे. अगदी परफेक्ट रंग आलेला आहे, मस्त टेक्स्चर आलेला आहे. रव्यापासून हा केक आपण बनवलेला आहे तरी सुद्धा अगदी परफेक्ट बनलेला आहे. तेल सुद्धा यामध्ये अगदी योग्य प्रमाणात वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी परफेक्ट ओलसरपणा आलेला आहे. कोरडा कोरडा असा केक बनलेला नाही.
मस्त स्पॉन्जी असा हा रवा केक बनवून तयार झालेला आहे. आता हा केक बेक करण्यासाठी मी प्लेट्सचा वापर केलेला आहे. वाटीमध्ये सुद्धा हा केक बनवू शकता. आणि हे पहा, मस्त हा केक फुगलेला आहे. आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार बनलेला आहे. तर या पद्धतीने सगळ्या साहित्याचं हे योग्य प्रमाण घेतलं, छोट्या मोठ्या टिप्स वापरल्या तर केक अगदी परफेक्ट बनतो. दह्याचा किंवा अंड्याचा सुद्धा वापर केलेला नाही. महत्त्वाचं म्हणजे जास्त वेळ बॅटर फेटत बसायची सुद्धा गरज नाही. तर लहान मुलांच्या आवडीचा हा चॉकलेट रवा केक नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.